हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ताईंनो, तुम्ही याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की किती सारं वाळवण बनवलं. दोन ते तीन दिवस वाळवणीचे पदार्थ बनवले. त्यामध्ये भरपूर सारे पदार्थ होते की ते मी थोडक्यात तुम्हाला शेअर केले, पण बराच वेळ गेला आणि आता वेळ आली ती म्हणजे पूर्ण डब्यांमध्ये छान असं वर्षभरासाठी साठवून ठेवायचं. तर म्हटलं आता थोडासा विचार केला गावाला जायचा, कारण दादांची परत इलेक्शन duty जी आहे ती बाहेरगावी लागली, मुंबईला वगैरे, आणि मग एकटं एकटं नाही करमत आहे, कारण सगळे लाईनमधले जेवढे काही छोटे मुलं आहेत, बायका आहेत, सगळ्या माहेरी गेल्या. मग माझा तर यावर्षी जायचा विचार नव्हता, पण मग मग ठरवलं की जाऊनच येते, कारण ना एकटं म्हटलं की मुलांना घेऊन सतत सतत घरातच घरात मग एकदम बोर झाल्यासारखं होते. म्हणून मग वाळवणीचे जेवढे काही पदार्थ झाले ते आजच छान असे ठेवून देत आहे. जे नाही भ पूर्णपणे वाळले ना चकल्या वगैरे, त्या एका अशा लोकल डब्यात ठेवणार आहे मी, आणि मग ते तिकडून आल्यावर परत एक दोन उन्हा देऊन त्यांना मग ते तळून फिनिश होऊन जातील असं करणार आहे. तर आता शेवड्या वगैरे जे काही आहे त्या लवकरच वाळते, म्हणून शेवड्या पटकन भरून घेतल्या. त्यानंतर चिप्स पण खूप छान वाळले, साबुदाण्याचे पापडसुद्धा. आणि इकडे परड्यांमध्ये दिसत आहे ना तुम्हाला धापोळ्या आणि ते पण साबुदाण्याचे पापड आहे दुसरे जे मशीनवर केले ते सुद्धा वाळलेले आहे. फक्त मागच्या साईडला ना चकल्या ज्या आहे ते तुम्ही पापडांची रेसिपी मागितली होती, त्या पापडांचा खूप मोठा घोळ झाला होता, मधातच पाऊस वगैरे लागला होता, तर त्याच्यामुळे पूर्ण ते जमा करून मग त्याच्या चकल्या पिळल्या होत्या, तर त्या थोड्याशा काळपट झाल्या, त्याच्यामुळे त्या वाळायच्या आहे, म्हणजे वाळल्या पण आतमधून थोड्याशा थोड्याशा ओलसरसारख्या आहे. मग त्या कडकडीत वाढवणार आणि लगेच तळून त्याला फिनिश करणार, अशा प्रकारे करणार आहे. आणि हा जो व्हॉइस ओव्हर देत आहे ना, हा माहेरून देत आहे, मुलं झोपलेले आहेत त्याच्यामुळे थोडासा तुम्हाला ना कूलरचा जो काही आवाज आहे ना तो किरकिर आवाज येत असेल. तर इथे बघा वाळवण करत होती, रिदू त्रास देत होता, रिदूला ना एक बॅट मारली पण तो काही ऐकला नाही. शेवटी मग वरून आंबा पडला, मस्त आंब्यासोबत असा छान खेळत होता. पण आमच्या स्मितूला सवय झालेली आहे की आंबा जर वरून पडला तर एक टोपली करून दिली, त्या टोपलीत जमा करायचं. आणि सायंकाळची वेळ झाली त्याच्यामुळे ना एक दोन जे काही शिल्लक राहिलेले मुलं आहेत ते घरी येतातच खेळायसाठी किंवा मग याला बाहेर घेऊन जाण्यासाठी. तर ती मुलगी आली होती खेळायसाठी, पण याचं दूध पाणी वगैरे जे काही व्हायचं आहे ते व्हायचं होतं, म्हणून म्हटलं थांब थोडीशी याच्यासोबत इथेच खेळ, पण ते काही मानले नाही. समोर जाऊन तुम्ही बघाच इथच्या इथंच बॅट बॉल खेळायला लागले. म्हटलं एखादी पा पापडवर टपकन पडला तर पूर्ण माझ्या पापडांची मेहनत जी काही आहे ती वाया जाईल. म्हणजे पापड जे आहे पटकन असं तडा जाते आणि पटकन असं चुरा वगैरे होते. त्याच्यामुळे मग ना आम्ही रागवत होतो स्मितूला आणि तिला पण. मग शेवटी ना त्यांनी बॅट बॉल घेतला आणि त्या गार्डनमध्ये खेळायसाठी निघाले. म्हटलं तू जा आणि त्याच्यानंतर मी थोड्या वेळाने तुला आवाज देते. आणि ना इकडे दादांचं चाललेलं होतं फोन, कारण त्यांचं होतं उद्या ड्युटीचं शेड्यूल काय, किती वाजता जायचं काय जायचं. मग मीही भरता भरताच वाळवणीचे पदार्थ विचार केला की चला आपणही थोडंसं सुट्टी घेऊन येऊन जावं, कारण सगळ्यांना सुट्ट्या असते, कोणाची गडबड नसते. आणि मग आता गेलं ना तो कुठलाच लॉस नाही होत, मुलांचं शिक्षणाचं नाही किंवा मग आपलंही थोडंसं गेलं तर मुलांचं खूप सारं बर्डन आपल्यावर येत नाही. नाहीतर मग अधामधात जेव्हा आपण कुठे गावाला जातो ना, मुलांचं होमवर्क झालं किंवा मग सगळं शेड्यूल खराब होऊन जाते, मुलांचीसुद्धा अभ्यासातून लिंक तुटते. मग आपलंही ते जे काही रेट रुटीन जे आहे चालू असलेलं ते सुद्धा आपलं बिघडते, कारण गावावरून आल्यावर परत ते दोन तीन दिवस आपल्या रुटीनमध्ये यायला लागतेच. म्हणून म्हटलं चला आता जाऊन येते. आणि शेवटी ते झालंच की यांना पाठवून द्यावं लागलं आम्हाला. आणि ना नंतर रात्री आप्पे बनवायचं ठरवलं, कारण काल जे काही पितृपक्षाचं झालेलं होतं त्याच्यामुळे ना कढी जे काही आहे भरपूर सारी वाचलेली होती. आता हिवाळा असला की कढी पिण्यात जाते गरम करून, पण उन्हाळ्यामध्ये ना कढी वगैरे नकोशी वाटते. साधं दही जरी साखर टाकून खाल्लं तरी मस्त वाटते थंडगार. पण आता कढी खूप सारी शिल्लक होती, मग रवा घेतला आणि त्याला छान कढीने भिजवून घेतलं. तसंही आपण दही टाकून याला भिजवतो इन्स्टंट रव्याचे आप्पे बनवायचे झाले तर. तर मी ना काय केलं, मस्त जेवढी काही शिल्लक होती सतीलभर कढी तेवढी घेतली आणि मग मस्त अर्धा किलो रवा त्याला भिजवून घेतला. त्यामध्ये बारीक कट केलेले कांदे, टमाटर, मिरचे, तर ह्या साईजचं जे सतीलं होतं इतकी सारी कशी फेकून देणार म्हणून त्यांनीच मग भिजवून घेतलं छान पाणी न टाकता. आणि त्याच्यामध्ये थोडंसं कांदा, टमाटर, मिरची, कोथिंबीर एवढं टाकलं, मीठ टाकलं आणि छान असं ॲक्टिवेट करायसाठी इनो टाकून घेतला आणि थोडंसं पाणी टाकून त्याला अजून फेटून घेतलं. एकदम मस्त क्रंची खुसखुशीत असे इन्स्टंट र रव्याचे जे काही अप्पे आहे ना ते आपले रेडी झालेले होते. आणि गरम गरम ना रात्रीच्या वेळी खूप छान वाटते. जेव्हा आपण भाजी पोळी खाऊन कंटाळतो तेव्हा नाश्त्याला न करता रात्रीच्या वेळी जर केले तर खरंच पोट भरून जाते. आता आमचं दोघांचंच दोघांचं आहे आणि छोटे दोन मुलं, त्याच्यामुळे चालून जाते. पण कुठे कुठे आता जसं माझ्या माहेरी जॉईंट फॅमिली आहे तर परत बाकीचासुद्धा स्वयंपाक करावा लागतो. त्यानंतर चटणीसाठी खोबरं वगैरे नव्हतं, त्यामुळे एक मूठ शेंगदाणे, एक मूठ डाळिया, दोन चार हिरव्या मिरच्या, जिरा आणि त्याच्यात मीठ आणि दही होतं थोडंसं वाटीभर शिल्लक, ते टाकून छान असं मिक्सरच्या भांड्याला फिरवून घेतलं. आणि तोपर्यंत इकडे जे काही आपले अप्पे आहे ते शिजत आलेले होते, त्यालाही छान असे पलटवून घेतले. थोडासा पहिला फेर माझा स्पॉन्जी झाला नाही, कारण लगेचच ते ॲक्टिवेट व्हायला थोडं वेळ लागते, पण मुलांचा गोंधळ होतो, त्याच्यामुळे काय केलं मी पटकन एक पात्र लावून घेतलं, म्हणजे त्यांना खातपर्यंत बाकीचं जे काही आहे ते चालत राहते आपलं. आणि संध्याकाळची वेळ म्हटलं तर वेळ भरपूर होतो, त्याच्यामुळे मग चालू करून दिलं. पण पहिलं पात्र थोडंसं कमी शिजलं, म्हणजे कमी स्पॉन्ज आला त्याला, पण नंतरचं खूप छान झालं.
तिकडे मिक्सरमध्ये जे काही वाटण मी भा बारीक करून घेतलं होतं त्याला आता तडका देत आहे. कढीपत्ता तर नव्हता अवेलेबल, साधं तेलामध्ये जिरा मोहरी टाकून छान तडतडू दिलं आणि ते वरचं जे काही मिश्रण आहे बारीक केलेलं पाणी टाकून त्याला पातळ केलं आणि ते एक थोडंसं गरम होतपर्यंत गॅसवर ठेवलं. जास्त काही होऊ द्यावं लागत नाही कारण याच्यामध्ये दही असते, त्याच्यामुळे ना मग ते फाटून जाते, म्हणून थोडंसं गरम होतपर्यंत ते चटणी जी आहे ती शिजू दिली. प्रत्येकाची टेक्निक वेगळी असते, कुणाला घट्ट आवडते किंवा कुणाला एकदम अशी पातळ आवडते. तर आमच्या घरी ना अशी पातळ छान वाटते, आपल्याला लावून खाता येते, कारण सांबार वगैरे काही बनवला नव्हता, साधं सिंपल चटणी बनवली, त्याच्यामुळे ना अशी पातळ करते. वरून छानशी कोथिंबीर सोडून दिली म्हणजे एकदम चवीला अप्रतिम लागून जाते. तोपर्यंत तिकडे जे काही पलटवलेले आप्पे होते ते सुद्धा शिजत आलेले होते. तर अशा पद्धतीने आजचा जो काही संध्याकाळचा मेनू होता तो होता आणि सोबतच जे काही वाळवणीचं पूर्ण पदार्थ आहे ते भरून ठेवले. आणि बाकी तर तुम्हाला माहीतच आहे की आपली जे काही संध्याकाळ नळाची गडबड आणि त्यानंतर आपल्या झाडझुडीची गडबड, पूर्ण मागचं पुढचं जे काही अंगण आहे ते. आणि आता ना कसं होत आहे, उन्हाळा म्हटलं की ऊन तर दिवसभर असते, पण सायंकाळ झाली की लगेच वारा धून सुटते, मग ते पाव पाला पाचोळा खूप जमा होतो, मग ते झाडत राहावं लागते. त्यानंतर आपले आप्पे रेडी झाले, छान मस्त तिघांना मिळून आप्पे दिले, मस्त एन्जॉय करते. रिदू तर खूप असं त्याला खूप मस्त वाटते, पप्पा वगैरे असले आणि दादासोबत मिळून मिळून त्याला खायला ना खरंच मज्जा येते. तर त्याला ना खूप असं एक्साइटमेंट वाटत होती की आज मम्मी काहीतरी घेऊन येत आहे नवीन आणि आता आम्ही छान असं मिळून खाणार, तर त्याची एक वेगळीच खुशी असते. त्याच्यानंतर ना बॅग पॅक करायची गडबड, यांची बॅग वेगळी माझी बॅग वेगळी. परत मग दुसऱ्या दिवशी होता संडे, मग आम्ही निघालो होतो माझ्या माहेरी. तर अचानकच ठरलं, आता ह्या उन्हाळ्यात तर मी कुठंच जायचा विचार केला नव्हता, पण अचानकच ठरलं. आणि दादा तुम्हाला दिसत असेल तर त्यांचे जे काही कपडे आहे ते त्यांना ट्रेनच्या हिशोबाने त्यांनी वेअर केले होते, कारण फॉर्मल वगैरे कपडे घालायचं म्हटलं तर ट्रेनमध्ये रात्रभर त्यांना प्रवास करायचा होता, त्याच्यामुळे मग त्यांनी बरोबर आपलं नाईट पॅन्ट टी शर्ट असं एकदम फ्री कपडे घा लावले होते. आणि आम्ही निघालो होतो उमरेडपासून माझ्या माहेरी आणि हे निघाले नागपूर मार्गे डायरेक्ट नागपूरला जातील. आम्ही इकडे पोहोचलो, ते तिकडे पोहोचले. गडचिरोलीवरून सोबतच निघालो, पण असं झालं की आम्ही उमरेडवरून इकडे यू टर्न घेतला, त्यांनी तिकडे गेले सरळ. तर आता ते ना मुंबईमध्ये बंदोबस्तात आहे आणि मी माहेरी आहे सतरा तारखेपर्यंत. त्याच्यामुळे तुम्हाला जे काही व्लॉग्स येतील ते माझ्या माहेरातून येतील. तर ताईंनो कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माहेरचे व्लॉग्स बघायला आवडतील की मी सरळ सुट्ट्या घेऊ. तर व्हिडिओ पण हा जो आहे तो मी इथेच एंड करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.